पहिल्या प्रयत्नात मुंबई शहर पोलीसला निवड झालेला संदीप कापसे आपल्यासोबत आहे. सोलापूर जिल्ह्यातून तो सुद्धा पुण्यात भेटायला आलेला आहे आणि संदीपनं पाच वर्ष पुण्यामध्ये फुल टाइम जॉब केला होता. संदीपनं दहावी नंतर अकरावी बारावी केली आणि बारावी नंतर डायरेक्ट मेकॅनिकलचा जो डिप्लोमा असतो आपला पॉलिटेक्निकचा, त्याच्यामध्ये डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेतलं होतं. त्याचं पॉलिटेक्निक झाल्यानंतर त्यानं पुण्यात ऑपरेटर म्हणून जॉब केला, जिथं अठरा वीस हजार पगार असतो आणि काम कामगारांसारखंच असतं समजा. ते पुण्यात पिंपरी चिंचवडचा जो भाग आहे आपला निगडी, तिथं काम केलं. ते काम केल्यानंतर त्यानं काम करून जे पैसे वाचवले त्याच्यातून एका भावाला शिकवलं स्वतःच्या, आणि तो सख्खा भाऊ सिलेक्ट झाल्यानंतर मग त्याच्या थोडंसं भरोशावर घरचं सांभाळून त्यानं पोलीस भरतीला चालू केलं. मागच्या वर्षी ह्या दिवसामध्ये त्यानं पहिल्यांदा पोलीस भरती नावाची गोष्ट चालू केली. पहिल्या प्रयत्नातच त्याला मुंबई शहर पोलीसला निवड झालेली आहे. सोलापूर शहर एस आर पी एफला सॉरी सोलापूर एस आर पी एफला त्यानं अर्ज भरला होता, तिथंही त्यानं लेखी दिली, परंतु त्याची अंतिम निवड झाली नाही. मुंबईला मात्र त्याची अंतिम निवड झालेली आहे. म्हणजे आम्ही सांगतो सातत्य ठेवा, पण यानं थोडी रिस्क घेतली किंवा जेवढा वेळ मिळाला तेवढा जास्तीत जास्त वापरला. विशेषतः जे जॉबवाले आहेत त्यांनी लक्षात घ्या की बाबा आपल्याला जॉब करून आणि पाच पाच वर्ष अभ्यासामध्ये गॅप असताना सुद्धा निवड करता येते. आता संदीपनं काय काय स्ट्रगल केलंय आपण थोडं प्रश्न उत्तराच्या ह्याच्यात घेऊ, पण लक्षात घ्या पाच वर्ष कंपनीत जॉब करून ते पण पुण्यात, कुठलंही मैदानी चाचणी लेखी परीक्षेचा काहीच संबंध नव्हता. मागच्या वर्षी जवळपास जाहिरात आल्यानंतरच त्यानं अभ्यासाला चालू केलं. मैदानी चाचणी सुद्धा काही नव्हती. गावातल्याच एका शेजारच्या अकॅडमीमध्ये त्यानं तिथं प्रवेश घेतला आणि तिथं त्यानं स्वतःची मैदानी चाचणीसोबत थोडीफार लेखी परीक्षेची सुद्धा तयारी केली. मैदानी चाचणी झाल्यावर मात्र फुल टाइम लेखी परीक्षा केली एका अभ्यासिकेत बसून, आणि त्याची आज अंतिम निवड झालेली आहे. म्हणजे फक्त एक वर्ष तो पोलीस भरतीच्या चक्रव्यूहात होता आणि बाहेर पडला. कदाचित मुंबईची लेखी परीक्षा अजून दोन महिने आधीच झाली असती तर दहा महिन्यात तो सुद्धा बाहेर पडला असता, कारण एखाद्याची मेमरी खूप चांगली असते आणि वेळेचा योग्य उपयोग केला तर सिलेक्शन कोणाचंही होतं. त्यामुळं अभ्यास केला पाहिजे. आणि त्यानं बाकीच्या आर्मी, अग्निवीर किंवा बाकीच्या परीक्षा दिल्या नव्हत्या, पहिल्यांदाच पोलीस भरतीत आला, पहिल्यांदाच अर्ज भरले आणि पहिल्याच त्या अटेम्प्टमध्ये त्याला मुंबई शहरला निवड झालेली आहे. आमच्याकडे अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना असं वाटतं की माझं पहिल्याच प्रयत्नात सिलेक्शन झालं पाहिजे. त्यांना एकदा तुझ्या भाषेत सांग की बाबा माझं कसं झालं ह्याच्यापेक्षा तुम्ही काय केलं पाहिजे की पहिल्या प्रयत्नात तुम्ही आले आले सिलेक्शन झालं पाहिजे. तिकडे बघून
काय नाही, माझ्याबद्दल
हा नाही, त्यांना एकदा सांग, तुझ्याबद्दल घेऊ आपण सगळं.
माझं काय
हा ठीक.
काय नाही, अभ्यास करत राहू तसंच आणि चांगलं मार्गदर्शकाचं हे घ्या, सपोर्ट घ्या. कारण ह्याच्यामध्ये मार्गदर्शनाचं मार्गदर्शक जो असतो ते खूप त्याच्यात हे असते,
मार्गदर्शन करणं किंवा योग्य मार्गदर्शक निवडणं हे खूप महत्वाचं आहे असं त्याला सांगायचंय.
हां.
जसं तुमची निवड झाल्यानंतर जेव्हा तुम्ही कॅमेऱ्यासमोर याल तेव्हा पहिल्यांदा सुरुवातीला सगळ्यांनाच असं होतं, आम्हालाही व्हायचं, जो तुमचा मुख्यमंत्री किंवा एखादा मोठ्या भाषणात बडे बडे बाता मारतोय तो सुद्धा सुरुवातीला असाच असतो. कोणी काय जन्माला जन्माला भाषण शिकत नाही, हळूहळू संदीप पण शिकणार आहे आणि मोठ्या मोठ्या तुम्हाला पण मोटिवेशन देणार आहे. सगळ्यात महत्वाचं, तो एवढ्या कमी कालावधीमध्ये झालाय आणि त्यानं जे स्ट्रगल आयुष्यात बघितलंय की बाबा आपल्यापेक्षाही मोठ्या भावाला आपण जॉब करून शिकवणं आवश्यक आहे. जेव्हा तो सिलेक्ट झाला म्हणजे कुटुंबाची जी जबाबदारी असती ती जबाबदारी त्यांना आधी पार पाडली की बाबा आई वडील शेती करतायत आणि त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे म्हणून त्यानं नोकरी केली. डिग्री सुद्धा आधी घेतली नाही, आधी नोकरी केली, घरच्यांचं भागवलं, भावाला शिकवलं, त्याला नोकरीला लागू दिलं आणि मग त्यानं स्वतःचं काम चालू केलं पोलीस भरतीवर. मधल्या काळात मैदानी चाचणी झाली मुंबई शहरची. त्यानंतर आता तीन महिन्यापूर्वी संदीपच्या आईचं निधन झालं आणि असा एवढा दुःखाचा डोंगर असताना सुद्धा संदीपनं जिद्द सोडली नाही, त्याच्या मित्राने त्याला सपोर्ट केला. आसपासचे जे चांगले लोक असतात ते लोक कधीही तुम्हाला सपोर्ट करतात, पण तुम्ही चांगला असलं पाहिजे. आणि या काळात संदीपनं पुन्हा एकदा स्वतःला उभं केलं आणि पहिल्याच प्रयत्नात एवढे मोठे संकट समोर असताना, अभ्यासाचा अनुभव नसताना, मैदानीचा अनुभव नसताना आणि एखाद्याची आई गेल्यानंतर काय दुःख होतं तुम्ही फक्त कल्पना करून बघा की काय काय होणार आहे. त्याच्यामध्येही त्यांना अभ्यास केला आणि त्याच येणाऱ्या लेखी परीक्षेत लगेचच दोन महिन्यातच लेखी परीक्षा झाली आणि लेखी परीक्षेत त्याला यश आलं आणि त्याची निवड सुद्धा झाली. अशी तुमचं सुद्धा तुमच्या सुद्धा आयुष्यात वेगवेगळे संकट येत असतात, काय आर्थिक अडचण असते, कुठे जॉबला जाता येईल. अरे संदीप पाच वर्ष गेला, तुम्ही पाच महिने जाऊन बघा, ऑटोमॅटिक अभ्यासाला लागाल. एवढे मोठे संकट तुमच्यावर कोसळले नसतील आणि तुम्हाला कमीत कमी मोठ्या भावाला शिकवायची वेळ आली नसेल, ती संदीपवर आली आणि संदीपनं ती सुद्धा जबाबदारी पार पाडली. आता संदीप इकडे पोलीस दलात जाऊन आता लहान्या भावाला शिकवत आहे. म्हणजे हे जे तिघ भाऊ आहेत या तिघा भावांचंही एकमेकांच्या सोयीनं झाले, पण ह्याच्यात सगळ्यात महत्वाची जबाबदारी ती संदीपनं केली. बाकीच्यांनी त्यांच्या त्यांच्या लेवलनं काम केलेलं असेल, परंतु संदीपची स्टोरी तुमच्यापर्यंत सांगणं आवश्यक आहे, कारण तुमच्यासाठी ती इन्स्पिरेशनल असणार आहे. संदीप पुढेही अभ्यास करणार आहे, पुढेही आम्ही त्याला मार्गदर्शन करत राहू आणि तुम्ही सुद्धा संदीप प्रमाणेच एक दिवस आमच्याकडे सत्काराला यावं आणि तुमच्यासोबत आम्हालाही चार फोटो व्हिडिओ काढता यावेत अशी आमची अपेक्षा आहे. जेणेकरून जे आपले गरजू विद्यार्थी आहेत, जे अगदी खेडेगावात शेतकरी कुटुंबातलेच अभ्यास करत आहेत, त्यांना शेतीसोबत अजून काहीतरी एखादा नोकरीची संधी उपलब्ध व्हावी, त्यांना काहीतरी शिकायला मिळावं, ही आपली अपेक्षा आहे. आता संदीप सांग मला की ह्या मधल्या काळात जेव्हा तू मैदानी चाचणी एवढ्या पटकन काढली, असं काही केलंय का की बाबा प्री वर्कआउट प्रोटीनचे पावडर घेतली?
हां. नाही नाही, असलं काय घेतलं नाही सर, कारण आम्हाला गुरु जे आहेत ते खूप चांगले भेटले होते.
त्या गुरूंचं नाव सांग, म्हणजे त्यांच्यापर्यंत पण पोहोचलं पाहिजे.
अं, आनंदराव पाटील, अं, जे शिंगडगाव अकॅडमी अक्कलकोटमध्ये आहे, त्यांच्याकडे मी प्रशिक्षण.
अक्कलकोटमध्ये सरांचं नाव विसरलो, आनंदराव पाटील म्हणून आहेत.
आनंदराव पाटील.
त्याला अतिशय त्याच्या मनामध्ये आदराचं स्थान आहे त्यांच्यासाठी. आणि त्यानं ते आधीही बोलताना सांगितलं होतं की पाटील सरांमुळे मला खरोखर फायदा झाला, ते नसते तर मी कदाचित मैदानी चाचणीत पास झालो नसतो, लेखी परीक्षेचा नुसता अभ्यास करून उपयोग नव्हता. म्हणून त्यानं त्याच्या मनामध्ये ते सुद्धा स्थान होतं. आणि निवड झाली त्यालाही कुठेतरी मनात वाटलं की बाबा ह्यांनाही जाऊन भेटलं पाहिजे, यांचं येणं होत नसेल तर. त्याच्यामुळं आपल्याकडे संदीप आलेला आहे, तुमच्यासाठी काही गोष्टी सांगणार आहे. तुमच्या मनात ज्या गोष्टी असतात किंवा मला पहिल्या प्रयत्नातच व्हायचंय कारण माझ्या मागे खूप जास्त जबाबदारी आहे, त्यांच्यासाठी एकदा एक मैदानी चाचणीला एक दोन वाक्य सांगताना की बाबा काय केलं पाहिजे.
मैदानी चाचणी कसं माहिती आहे का, तुमचं गुरु जो असते, जो म्हणजे तुम्ही कुठं अकॅडमी लावता तिथं त्यांचा रोल म्हणजे तर मला हां
रोल त्यांचा खूप महत्वाचा असतो, कारण जर त्यांना प्रॉपर येत नसेल किंवा त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळेच उद्योग असतील तर अशा वेळेस तुम्ही यशस्वी होऊ शकत नाहीत. आता आमचे जे पाटील साहेब आहेत यांचे मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी एवढे सगळे विद्यार्थी घडवलेत एका खेडेगावात राहून, जिथे की सगळ्या सुविधा नसतात, तालुका सुद्धा नाही, डायरेक्ट गाव पातळीवरच आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी तर खूप सगळे पैसे असतात आणि ते तिथे लावतात पण, त्यामुळे ते शक्य पण होतं. पण एका गाव पातळीला एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना घडवणं सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. ही सुद्धा बाकीचे कोणी अकॅडमीवाले बघत असतील तर लक्षात घ्या की आपले विद्यार्थी हेच आपल्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. त्यांची निवड झाल्यानंतर जो आनंद तुम्हाला होतोय तो आनंद मोजण्यासारखा नसतोय, आणि त्यांची निवड झाली की ऑटोमॅटिक तुमचे ऍडमिशन सुद्धा वाढतात, ही सुद्धा तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळं जे योग्य असेल ते आपल्या विद्यार्थ्यांना सांगत चला, मग ते कुठल्याही स्वरूपाचं असेल, लेखी असेल, मैदानी असेल, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल, आनंद वेगळा आणि तुमचेच ऍडमिशन वाढणार आहेत, ही गोष्ट अजून वेगळी. आता पहिल्या प्रयत्नात लेखी परीक्षा पास होण्यासाठी पोरांना काय सांगशील?
खरं म्हणजे मला मला पण वाटलं नव्हतं की पहिल्या अटेम्प्टमध्ये माझं लेखी परीक्षा होईल. क्लिअर मुंबईला एकोणनव्वद आले होते सर.
लेखी परीक्षेला किती आले होते? एकोणनव्वद मार्क आले होते पहिल्या प्रयत्नात, ते पण मुंबईला, आणि तिथंच लगेच बूस्ट मिळालं. अभ्यासाला किती सात आठ महिने मिळाले असतील, म्हणजे सगळे मैदानी चाचणी प्लस लेखी परीक्षा असे दोन्ही मिळून, कारण एक वर्षाचा कालावधी, त्याचा काय मोठा इतिहास नाही, एक वर्षाच्या कालावधीमध्ये वेळच किती मिळणार, एवढाच वेळ मिळू शकतो.
हां, जवळपास साडे
आणि मला वाटतं शेवटच्या काळात जास्तीत जास्त प्रश्न सोडवले असावेत,
हां सर, जे तीन महिने आईचं असं झालं, पण त्यामुळे लई हे झालं सर.
म्हणजे एवढ्या जे तुम्हाला मुंबईवाल्यांना तीन चार महिने जे काय मिळाले प्रत्येकाला कमी जास्त मिळाले, कारण काहींची मैदानी एकदम सुरुवातीला झाली, काहींना थोडा गॅप मिळाला, म्हणजे जे एकदम शेवटी ज्यांची मैदानी चाचणी झाली, साधी गोष्ट की त्यांना वेळ कमी मिळाला. त्याच्यामध्येही आईचं निधन झाल्यानंतर साधी गोष्ट आहे की पंधरा वीस दिवस तर पुस्तकाला हात लावणं शक्य नाही. त्यानंतर जेव्हा बाकीच्यांनी सावरलं असेल, साधी गोष्ट आहे की मनात सगळ्या त्या गोष्टी येणार. तेवढं सगळं करूनही त्यानं अभ्यासाला खंड पडू दिला नाही, सातत्य ठेवलं आणि निधन झाल्यानंतर दोनच महिन्याने परीक्षा होती आणि तरी सुद्धा त्यानं एकोणनव्वद स्कोअर घेतला.
हं.
एकोणनव्वद स्कोअर मोठी गोष्ट नाही, पण तुम्ही इतिहास बघितला तर बाबा अभ्यासाला लागून तेव्हा त्याला किती दिवस झाले होते, वर्ष सुद्धा झालं नव्हतं. त्यामध्ये आईचा असा विषय झालाय आणि जॉब केलेलं आहे, तिथे कंपनीत जॉब केलं डोकंच चालत नाही आणि अशा अवस्थेत सुद्धा त्यानं एकोणनव्वद स्कोअर म्हणजे खूप तगडा स्कोअर आणलेला आहे. कदाचित त्याला अजून काही काल काळ मिळाला असता किंवा आईचं असं झालं नसतं तर ते एकोणनव्वद ऐवजी कुठेतरी सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव मार्क दिसले असते.
हां, हंड्रेड पर्सेंट.
एवढी शार्प मेमरी म्हणू शकतो आपण संदीपची. आणि तुमची पण तशीच आहे रे, फक्त तुम्ही काय करताय, लक्ष द्यायचं नाही, टाइमपास करायचा, कुठेतरी गावातले पानसट दोन चार मित्र जुळवायचे, कुठेतरी फिरायला जा, पार्टी कर, ह्याला त्याला नावं ठेवत बस, राजकारणी लोकांचं काढत बस, ह्याच्यात तुम्ही तुमचा वेळ घालवताय. तो वेळ घालू नका. तुमचं सिलेक्शन होणार आहे. सिलेक्शन कोणाचं होणार आहे शेवटी? आता आमचं तर काही सिलेक्शन होणार नाही, आमचं आधीच होऊन बसलंय. त्यामुळं जे अभ्यास करतायत, जे सातत्य ठेवतायत त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे. जरी नशिबानं साथ नाही दिली, एक टक्क्यातली गोष्ट आहे ती, पण नव्याण्णव टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे ना. तुम्ही एक टक्क्याकडे कशाला बघता की नाही माझं नाही झालं एक टक्के तर कसं व्हायचं बाबा? त्यापेक्षा नव्याण्णव टक्के तुमचं होणार आहे ना. तुमच्या खिशातला एखादा रुपये खाली पडला शंभर रुपयापैकी म्हणून तुम्ही नव्याण्णव रुपये फेकून द्यायचे नसतात. आपल्याकडे नव्याण्णव आहेत अजून, ही महत्वाची गोष्ट आहे. दिवसाच्या वेळेचं तुमच्या नियोजन करा, सातत्य ठेवा. त्याचं पहिल्या अटेम्प्टला झालंय सहजासहजी म्हणून तुमचं होईल अशातला भाग नसतो. त्याची मेमरी कदाचित जास्त शार्प होती, तुमची कदाचित तेवढी नसेल, त्यामुळे तुम्हाला कदाचित वेळ जास्त लागेल. आणि आपला आपला जास्त अभ्यास असलेला कधी चांगला ना, म्हणजे तुम्ही पोलीस भरती होऊ शकता तर अजून थोडा अभ्यास केला तर वरची पोस्ट घेऊ शकता, कदाचित वनरक्षक घेऊ शकता. वनरक्षक आता वरची पोस्ट झाली बरं का, म्हणजे ग्रेड पे वाढलाय, सुविधा जास्त आहेत त्यांना, किंवा प्रमोशन पण आहेत चांगले, त्यामुळे तुम्ही त्याला वरची पोस्ट सुद्धा म्हणू शकता. पेमेंटमध्ये सुद्धा फरक आहे सुरुवातीपासूनच, असं आहे. आता पुन्हा अभ्यास करायचा आहे की नाही?
हो सर, नक्की.
म्हणजे कसं डिपार्टमेंटल पी एस आय करायचा आहे की सगळ्याच परीक्षांचा करायचा आहे?
डिपार्टमेंटल पी एस आयसाठी तयार करतो सर.
बरं, डिपार्टमेंटलसाठी करायचं आहे. आपली अजून काय कोणती बॅच बीच नाही, पण जे आपले आत्ताचे नवीन विद्यार्थी आहेत सिलेक्शन झालेले, यांना आपण मात्र शंभर टक्के ही बॅचेस देऊन टाकू की बाबा तुम्ही घ्या, शिका, अभ्यास करा. अभ्यास केला, तुमचं सिलेक्शन झालं, तुमचं सिलेक्शन झालं की आम्हालाही बरं वाटेल. आणि ते काय हे चालूच असणार आहे. क्लासेस म्हटले थोडेफार आमच्या भागाला एवढे पैसे येतच राहतात, त्याचा प्रश्न नाही. परंतु तुमचं सिलेक्शन होणं, थोडं स्वार्थ पण बघा ना, तुमचं सिलेक्शन होणं महत्वाचं आहे का टाइमपास करणं महत्वाचं आहे, हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. शेवटच्या काळात दिवसाला किती प्रश्न सोडवायचा?
सर, रोज एक एक दोन दोन क्वेश्चन पेपर आपण सोडवायचो.
बर
ग्रुप ग्रुप स्टडी पण करायचो रात्री वाजता.
बर ग्रुप स्टडी हा करायचा आहे, ह्याचा ग्रुप चांगला होता म्हणून जमतंय. अनेकदा ग्रुप स्टडीचं काय होतं की तुम्ही डिस्कशन करत असता संसदेचं आणि दहा पंधरा मिनिटांनं हाणामारीची वेळ येते, तुमचा पॅनल का आमचा पॅनल किंवा तुमचे सोसायटीचे मेंबर भारी का आमचे, अशी वेळ यायला नको. म्हणून ग्रुप चांगला असेल तरच ग्रुप डिस्कशन करा, ग्रुप चांगला नसेल तर स्वतः सेल्फ स्टडी केलेला कधीही चांगला, पण चुकीच्या ग्रुपमध्ये जाऊ नका. आणि मी राहतोय तालुक्याच्या ठिकाणी, मग माझ्या गावगावचे सगळे मित्र घेऊन सोबत फिरतोय असंही करू नका. जे योग्य वाटतील त्या मित्रांसोबत राहा, कारण उद्या तुम्हाला नोकरी दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या तालुक्यात करायची तर साधी गोष्ट आहे, तुमच्यासोबत काय तुम्ही गाव घेऊन जाणार नाही. तुम्हाला एकट्याला एकटे जन्माला आहात, एकट्याला नोकरी करायची, एकट्यालाच मैदानी चाचणी करायची आणि एकट्याला शेवटी मरून जायचंय. त्याच्यामुळे एकटंही पुढे जाण्याची तयारी ठेवा. सराव प्रश्न मात्र अगदी पहिल्यापासून चालू ठेवा. मग घटकनुसार असतील किंवा प्रश्नपत्रिका असतील, ओ एम आर शीटवर प्रश्नपत्रिका सोडवायचा ना, झालेल्या की सराव प्रश्न?
हां, ओ एम आर. सराव प्रश्न सर.
बरं, सराव प्रश्न आणि झालेले प्रश्नपत्रिका बघितलंच नाही का?
हां हां, बघितलं सर.
हा ठीक आहे, म्हणजे झालेले आणि सराव दोन्ही महत्वाचं आहे. वेगळं काहीच नाही, जे तुमचे जवळचे लोक सांगतायत तेच आहे. फक्त एक लक्षात घ्या, आपल्या पोलीस भरतीमध्ये अभ्यास करताना जे पाच वर्षापूर्वी लोक सिलेक्ट झालेत ना त्यांचा पॅटर्न खूप सोपा होता. त्यावेळेस एवढी तगडी स्पर्धा नव्हती. आता प्रचंड तगडी स्पर्धा झालेली आहे, एकापेक्षा एक हुशार पोरं आलेले आहेत. आता ह्याचं पॉलिटेक्निक झाले, काही काही लोक इंजिनियर झालेले आहेत. तुम्ही बघता फॉर्म भरताना की बाबा एवढे एवढे इंजिनियर लोकांनी फॉर्म भरले, पाचशे इंजिनियर आहेत फॉर्म भरायला. साधी गोष्ट, त्यांचं थोडंसं त्यातल्या काही लोकांची मेमरी खूप शार्प असते आणि अशा वेळेस आपण आपला अभ्यास केला पाहिजे, वेगळं काहीच नाही. अभ्यासामध्ये सातत्य पाहिजे, प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. आता टेस्ट सोडवताना काय काळजी घेतली पाहिजे हा एक नेहमी प्रश्न असतो आमच्या पोरांना, की बाबा तुम्ही आता टेस्ट सोडवताय सराव प्रश्नपत्रिका म्हणून, की बाबा हे काय करतात, एक दोन लिहितात काही काही, आणि त्यांना आम्ही सांगतोय की बाबा ओ एम आर शीट वापरा, परंतु काहींच्या काय डोक्यात बसतच नाही.
हां हं, हां. ओ एम आर मार्कशीटवर तेच सोडवा, कारण आपण जेव्हा टेस्ट सोडवतो तेव्हा प्रत्यक्षात परीक्षेत बसून सोडवलो ह्या फिलिंगमध्ये, कारण चुका लई होतात. ओ एम मार्कशीटवर डबल हे झालं, ठीक झालं, कारण एखादी सोडलं, दुसरं सोडलं.
म्हणजे तिथं ज्या तुम्ही सिली मिस्टेक होता होता म्हणतो आपण की बाबा मला प्रश्न क्रमांक पंच्याऐंशीचं उत्तर दोन लिहायचं होतं पण माझ्याकडून तीन गोल करण्यात आलं, किंवा तो पट्टाचे पट्टा चुकला, पाच ते पाच सहा प्रश्न सलग चुकले तुमचे, याला तुम्ही
हां, सिलेक्शन.